नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. सादर करतोय उत्तुंग टॉवरमधील एक अफलातून tower, Capital Gate tower, Abu Dhabi. अबुधाबीचा Sheikh Sultan R M J M consultants या एडिनबरा एका डिझाईन फर्मच्या चीफला तळमळीने सांगत होता, नील व्हांडरविन याला. शेख सुलतान नीलला सांगत होता की मला अबुधाबीत अशी एक सिग्नेचर इमारत किंवा असं एक सिग्नेचर टॉवर बांधायचं आहे की ज्यामुळे जगभरातील पर्यटक अबुधाबीकडे आकर्षित होतील. बरं, ही बिल्डिंग किंवा हे टॉवर असं असावं की ज्याद्वारे अबुधाबीची एक वेगळी ओळख पण निर्माण होईल आणि अबुधाबीच्या भौगोलिक प्रांतात प्रांतावर त्याचा आकार बेतलेला असेल. आता शेख सुलतानलाही तळमळ का लागली असावी याचा विचार केला तर सोपं आहे, कारण Abu Dhabi United Arab Emirates यातील सात घटक राज्यांपैकी एक राज्य, पण अबू धाबी हा बिग ब्रदर, कारण युनायटेड अरब एमिरेट्सच्या टोटल एकंदरीत जागेपैकी ऐंशी टक्के जागा अबुधाबीची. बरं, आर्थिक उलाढाल ही नव्वद टक्के. नुसती साधी कंपॅरिझन द्यायची झाली तर तुम्हाला कळेल की अबुधाबीचं अबुधाबीची आर्थिक उलाढाल ही आठशे पंच्याहत्तर अमेरिकन बिलियन डॉलर्स आहेत आणि दुबईची किती आहे? फक्त ऐंशी बिलियन डॉलर. म्हणजेच सर्वार्थाने अबू धाबी हे सगळ्यात मोठं आहे आकाराने, पैशाने आणि प्रतिष्ठेने. तरीही सुलतानाला हे खटकत होतं की जगभरातील पर्यटक दुबईला जातात आणि अबुधाबीला उरलेला एखाद दिवस, अर्धा दिवस देतात. बरं, दुबईचा तेल साठा संपलेला आणि अबुधाबीकडे आजही जाग जगाच्या कंपॅरिझनमध्ये नऊ टक्के तेलाचा साठा आणि पाच टक्के गॅसचा साठा आहे. मग एवढ्या श्रीमंत अबुधाबीला पर्यटकांचा ओढा स्वतःकडे वळवायला लागला हे नवल नव्हतं. त्यासाठी नीलला त्यांनी हे तळमळीने सांगितलं की आम्हाला एक सिग्नेचर बिल्डिंग पाहिजे. नीलला हे कळलं आणि नीलने अबुधाबीच्या भूगोलाचा अभ्यास केला तेव्हा त्याला दिसलं की अबुधाबीचं वैशिष्ट्य काय, तर वाऱ्यामुळे एस आकाराचे वाळूचे ढिगारे इकडून तिकडे हलतात. बरं, अबुधाबीचा किनारा मोठा, त्यामुळे कायम लाटा या तुम्हाला किनाऱ्यावर उसळताना दिसतात. हे बघितल्यानंतर नील व्हांडरविननी एक आराखडा बनवला, एक अफलातून टॉवरची निर्मिती करायचा चंग बांधला. कसं होतं हे टॉवर? हे टॉवर मुळात सरळसोट नव्हतं. एखादी बिल्डिंग अशी कललेली एस आकारात, म्हणजे खाली समजा ती शून्य मीटरवर उभी आहे तर त्याचं वरचं टोक हे खालच्यापेक्षा तेहतीस मीटर साईडला झुकलेलं आहे. म्हणजे ती एस आकाराची वाळूची ढिगाऱ्याची बिल्डिंग तुम्हाला दिसेल आणि त्यावर स्टीलची जाळी लावून लाटांचा त्यावर असा इफेक्ट आणलाय असं दिसतं. तर ही अबुधाबीची खास सिग्नेचर टॉवर बिल्डिंग, नीलने ही बिल्डिंग जेव्हा शेख सुलतान मार्फत शेख खलिफा याला दाखवली तेव्हा तो खुश झाला. शेख खलिफा हा अबुधाबीचा सर्वेसर्वा आणि शेख सुलतान हा त्याचा उजवा हात. अशा रीतीने शेख खलिफाकडून होकार मिळाल्यानंतर नील आणि त्याच्या टीमने बिल्डिंग बांधायला सुरुवात केली. आता या बिल्डिंगमध्ये एका बाजूला झुकाव तोही तेहतीस मीटर होता. लक्षात घ्या, एक साधा पिसाचा मनोरा फक्त साडेतीन अंशांनी कललेला होता, त्यामुळे तो पडायच्या बेतात आला होता. आणि इथे ही Capital Gate टॉवरची बिल्डिंग एका बाजूनी अठरा अंशाने झुकलेली, म्हणजे पिसाच्या मनोऱ्याच्या पाच पट झुकलेली. बरं, ही बिल्डिंग बांधायची मुळात तिरपी कललेली आणि तरीही ती पूर्णपणे स्टेबल राहील, पक्की राहील याची पण काळजी घ्यायची. हे कसं शक्य झालं? हे शक्य झालं पहिल्यांदा यासाठी जो कॉन्क्रीटचा कोअर उभारला बारा मीटर बाय पस्तीस मीटरचा, तोच मुळी प्रिस्ट्रेस टेक्निकने बांधला. एकशे बासष्ट मीटर उंच असा हा टॉवर, हा कोअर हा प्रिस्ट्रेस टेक्निकने बांधला. तो कसा, तर आंधळ्याची काठी तुम्ही पाहिली असेल, जेव्हा त्याला काठीची गरज नसते तेव्हा त्या काठीचे चार पाच किंवा दहा तुकडे घडी करून तो स्वतःजवळ मुठीत ठेवतो. जेव्हा त्याला ती काठी बनवायची असते तेव्हा एक कळ दाबतो आणि दोऱ्यात बांधलेल्या स्टीलच्या नळ्या पटापट एका लाईनीत सरळ होऊन त्याची काठी तयार होते तीन फुटाची. तर ती जी आतली दोरी आहे ती प्रिस्ट्रेसिंग दोरी आहे आणि बाकीच्या बाहेरच्या नळ्या आहेत तो कॉलम आहे. तर अशा पद्धतीने हा एकशे पासष्ट मीटर उंच कोअर प्रिस्ट्रेस टेक्निकने एकसंध बांधला. हेतू काय, की याच्यावरती बिल्डिंगचं एका बाजूनी कललेलं वजन आणि दुसऱ्या बाजूनी कललेलं वजन हे त्यामुळे तो हलणार नाही आणि त्यात वारा आणि भूकंप आला तरी सुद्धा नाही. तुम्ही विचार करा की खालचा जो भाग आहे या टॉवरचा तो एक वक्राकृती त्रिकोण आहे.
चाळीस मीटर बाय पन्नास मीटर बाय साठ मीटरचा वक्राकृती त्रिकोण आहे आणि तो हळूहळू वर जाताना अठराव्या मजल्यापर्यंत निमुळता होतो आणि अठराव्या मजल्यानंतर विरुद्ध बाजूनी, म्हणजे आधीचा भाग आहे पूर्वेचा आणि अठराव्या मजल्यानंतरचा भाग आहे पश्चिमेचा, आणि तो पुढची अठरा मजले त्या कोअरच्या तेहतीस मीटर साईडनी कलतो. मग आता हे असं विचित्र वजन घ्यायचं तर त्यासाठी कोअर प्रिस्ट्रेसच असावा. तर ती काळजी नील व्हांडरविनच्या टीमनी घेतली आणि ते करताना ही काळजी घेतली की प्रत्येक फ्लोअर, प्रत्येक खोलीचा प्लान हा वेगळा असेल, युनिक असेल. बरं, जिथे हे पहिले अठरा मजले एका बाजूनी कमी होत होत वरती येतात आणि शून्य होतात, त्या अठराव्या मजल्यावर एक वेगळाच रेस्टॉरंट बांधलं आणि तिथे इन्फिनिटी पूल, अतिशय लक्झुरियस असे रेस्टॉरंट आणि इन्फिनिटी पूल, आणि त्याच्याच बाजूला स्टीलच्या लाटांची एक जाळी ठेवली. बरं, या स्टीलच्या लाटांची जाळी दिसायला तर सुंदर होती, कारण एक कललेली इमारत आणि त्याच्या बाजूनी स्टीलची लाट, दृश्य एकदम विहंगम होतं. परंतु ती नुसती स्टीलची जाळी नव्हती. त्या स्टीलच्या जाळीमुळे अबुधाबीवर जो सूर्याचा प्रखर मारा होत होता आणि बिल्डिंगच्या आत जी उष्णता जाणार होती त्यातील तीस टक्के उष्णता त्यांनी शोषून घेतली. मग झालं काय, अहो आतल्या एअर कंडिशनिंग एअर कंडिशनिंग युनिटवर त्याचा ताण खूप कमी झाला आणि इलेक्ट्रिसिटी बिल हे कमी येणार. तर हा पण त्यातला फायदा होता की कललेली बिल्डिंग आणि लाटेचा त्यावरचा आधार हे कॉम्बिनेशनच मुळे अफलातून होतं. बरं, हे सगळं करताना जो कललेला भाग होता त्याच्यासाठी एक वेगळं टेक्निक वापरलं. यासाठी दोन डायाग्रिड वापरल्या, एक आतली डायाग्रिड, एक बाहेरची डायाग्रिड. आतली डायाग्रिड अठराव्या मजल्यावर दोन मजले उंच स्टीलच्या प्लेटनी कोअरला बांधली आणि बाहेरच्या डायाग्रिडचं वजन हे आतल्या फ्लोअरच्या वजनाच्या थ्रू त्या कोअरला ट्रान्सफर किंवा हस्तांतरित करण्यात आलं. बरं, यातील जे काही डायाग्रिडचे युनिट होते ते प्रत्येक युनिट आठ मीटर बाय आठ मीटरचे होते. प्रत्येक डायाग्रिड हा आकाराने वेगळा होता, कारण ही कंप्लीट इमारत वक्राकृती आहे, त्यामुळे कोणतीही आठ मीटर बाय आठ मीटरची डायाग्रिड ही एकसारखी नव्हती. याचा अर्थ तुम्ही इमॅजिन करा की डिझायनरला किती परिश्रम घ्यावे लागले असतील, फॅब्रिकेटरला किती डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागलं असेल आणि प्रत्येक मजल्याचा प्रत्येक डायग्रिडचा सिक्वेन्स जोडताना त्यांची काय हालत झाली असेल. पण डिझायनिंगचं हेच वैशिष्ट्य आहे, अशक्य ते शक्य करून दाखवणार आणि अफलातून अशी बिल्डिंग सादर करणं हे नील वांडरवानच्या टीमनी केलं. आता पुढच्या भागात आपण बघू की हे दोन डायाग्रीड कशा पद्धतीने एकत्रित केले आणि एकंदर इमारत ही किती छान झाली. मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनेल गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया याच Capital Gate टॉवर अबुधाबीच्या दुसऱ्या भागात.